Nashik शहरामध्ये धनगर समाजाचा एक कौटुंबिक स्नेहसंमेलनाचा भव्य दिव्य कार्यक्रम पार पडतोय. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या या कार्यक्रमासाठी मी मनापासून खूप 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 शुभेच्छा देतो. तुमचं सर्वांचं खरं तर अभिनंदन करतो. एक चांगला कार्यक्रम तुम्ही या निमित्तानं दरवर्षी घेताय. या कार्यक्रमाला आवर्जून महायुतीचे उमेदवार माननीय हेमंत आप्पा गोडसे साहेब हेही शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. शिवसेना पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख माननीय भाऊलाल तांबडे साहेब, माननीय नवनाथ ढगे साहेब आणि या प्रतिष्ठानचे आपले अध्यक्ष माननीय किरण थोरात, प्रल्हाद केसकर, योगेश सरोदे, राजेंद्र शिंदे, निलेश हाके, दत्तू चिखले, राजेंद्र काळे, बाबूलाल ढुकळे, नवनाथ वजिरे, अतुल चौधरी, राजेंद्र हलवर, दत्तात्रय बाचकर, माझे सहकारी मित्र हर्षल ढुकळे आणि अन्य सगळे पदाधिकारी, वडीलधारी मंडळी, युवा मित्र आणि माता भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. माता भगिनींच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवा. राज्यामधली काही शहरं आहेत, त्यामध्ये प्रमुख Nashik शहर आहे आणि Nashik शहरामध्ये जे पिकतं ते अखंड खानदेशामध्ये विकतं आणि त्यामुळं तुम्ही ज्या पद्धतीनं दिशा द्याल त्या पद्धतीनं समाज तुमच्या पावलावरती पाऊल टाकत असतो. मला काल हाके साहेबांचा फोन आला की तुम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये आज आणि उद्या Nashikमध्ये तुम्ही यायला पाहिजे आणि त्यांचा आदेश आला, आम्ही सगळेजण इकडे आलो. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही सगळी भूमी आहे. या सगळ्या परिसरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी खूप मोठं काम केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि या हिंदवी स्वराज्याची भगवी पताका छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात सुभेदार मल्हारराव होळकर यांनी स्वतःच्या खांद्यावरती घेतली आणि अखंड देशभर या भगवा पताकेचा सन्मान राखण्याचं काम हे सुभेदार मल्हारराव होळकर यांनी केलं. आणि त्यांच्या सुनबाई अहिल्यादेवी, त्यांनी त्यांच्यापेक्षा एक काकणभर जास्तच हिंदू धर्माचं रक्षण, हिंदू संस्कृतीचं संरक्षण आणि या देशातल्या हजारो हिंदू मंदिराचा जीर्णोद्धार हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला. मित्रांनो, आपल्या परिसरात अनेक कामं पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलेली आहेत आणि ते आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. अहिल्यादेवींच्या विचारानं कोणी चालला तर त्याचा आम्हाला अभिमान वाटतो.
जो कोणी अहिल्यादेवींच्या विचारानं पुढं काम करेल त्यांच्याबरोबर राहणं ही आमची जबाबदारी आहे, हे आमचं कर्तव्य आहे. आणि नरेंद्र मोदी साहेबांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचाराच्या पावलावरती पाऊल ठेवला. काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर हा पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी सतराशे सत्तरला जीर्णोद्धार केला होता आणि त्या पावलावरती पाऊल अडीचशे वर्षानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ठेवलं. त्याचा आपल्याला अभिमान वाटतो की नाही वाटतो सांगा? सतराशे सत्तर, अठराशे सत्तर, एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार बावीस, दोनशे बावन्न वर्षानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी जे काम केलं होतं काशी विश्वेश्वराच्या जीर्णोद्धाराचं, तेच काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अडीचशे वर्षानंतर केलं. इतकंच केलं नाही, काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये माझ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा बसवला. याचा अभिमान आपल्याला वाटतो की नाही? हा, अरे अखंड जगातल्या हिंदूचं पवित्र ठिकाण आहे. प्रत्येक हिंदूला वाटतं की जन्माला एकदा यावं तर काशीला विश्वेश्वराच्या दर्शनाला जावं, प्रत्येकाला वाटतं. आणि तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होता येतंय आणि मग काशी विश्वेश्वराचं दर्शन आपल्याला घेता येत आहे. ही गोष्ट आपल्यासाठी सन्मानाची आहे, अभिमानाची आहे. याच्या पुढे जाऊन साडेपाचशे वर्ष प्रभू रामचंद्र हे उन्हामध्ये होते. किती पिढ्या गेल्या बघा साडेपाचशे वर्षामध्ये, वीस पंचवीस पिढ्या तरी आपल्या गेल्या खपल्या. आपण भाग्यवान आहे, आपली पिढी भाग्यवान आहे की आपल्या समोर प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा जो कायदेशीर विषय होता तो सुप्रीम कोर्टानं निकाली काढला. प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर बावीस जानेवारीला आपल्या सर्वांसाठी खुलं झालं. परवा योगी साहेब सांगलीला आले होते, त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की रोज पाच लाख राम भक्त हे अयोध्येमध्ये रामाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात. किती? पाच लाख भक्त. मला अभिमान या गोष्टीचा वाटतोय की राम मंदिर हे निर्माण झालं, परंतु आता ट्रस्टनं पुण्यश्लोक अहिल्या देवीच्या मंदिराचं काम हातामध्ये घेतलंय आणि प्रभू रामचंद्राच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवीच्या मंदिराचं काम सुरू होत आहे. तीनशेवी जयंती आहे, एकतीस मे आता जवळ येते आणि पुण्यश्लोक अहिल्या देवीची तीनशेवी जयंती आता आपण देशभर साजरी करणार आहोत. महाराष्ट्र सरकारला मी धन्यवाद देईन की महाराष्ट्र सरकारनं यावर्षी पुण्यश्लोक अहिल्या देवीची जयंती साजरी करण्यासाठी पन्नास कोटी रुपये निधी राखीव ठेवला आहे.
पन्नास कोटी रुपये. अरे पहिल्यांदा घडत आहे. अहिल्यादेवींचा सन्मान इतक्या मोठ्या प्रमाणात होतो. याच्या पुढे तर तुम्हाला माहित आहे, अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा ऐतिहासिक निर्णय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला. गेल्या वर्षी एकतीस मे ला चौदीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले होते आणि आपण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं सरकारला विनंती केली, आवाहन केलं की तुम्ही अहमदनगरचं नाव बदला आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करा. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केली एकतीस मे दोन हजार तेवीस ला चौदीमध्ये. नुसती घोषणा केली नाही तर आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारची जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा निर्णय शासनाने घेतला. मित्रांनो, या राज्यातला क्षेत्रफळानं सर्वात मोठा जिल्हा, या राज्यातला सर्वात मोठा राजकीय दृष्ट्या संवेदनशील असणारा जिल्हा, त्या अख्ख्या जिल्ह्याचं नाव बदलायचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. मला वाटतंय ज्यांनी आमचा सन्मान केला, ज्यांनी आम्हाला न्याय दिला, त्यांना धन्यवाद देणं ही आपली जबाबदारी आहे, आपलं ते कर्तव्य आहे. माननीय मोदी साहेब अहिल्यादेवींच्या पावलावरती पाऊल ठेवून जर या देशाचा विकास करण्याचं काम करत असतील, हिंदू धर्माचं रक्षण, हिंदू मंदिराचा जीर्णोद्धार करणार असतील, तर निश्चितपणे आम्ही त्यांना उद्याच्या तेरा तारखेला धन्यवाद आपल्या जिल्ह्यातून देऊ. ते माननीय गोडसे साहेबांच्या बरोबर राहून आपण दिलं पाहिजे. मित्रांनो, आणखी काय कामं केली सरकारनं? राज्यामध्ये धनगर समाजाच्या मुलांना वसतिगृह झाली पाहिजे. मी नाशिककरांचं विशेष अभिनंदन करेन. हाके साहेब, त्यांची सगळी टीम, त्यांचं मी विशेष अभिनंदन करेन की तुम्ही नंबर वन ला आला, तुम्ही जागा पण हस्तांतरित करून घेतली आणि सरकारकडून चव्वेचाळीस कोटी रुपये सुद्धा तुम्ही वसतिगृहासाठी मिळवले. विशेष अभिनंदन आहे. परत जागेची भानगड चालू झाली, अधिकारी एक बोलायला लागले, कुणी काय बोलायला लागले. परत मंत्रालयामध्ये मिटिंग झाली, माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याकडं सचिव, सगळे अधिकारी, आणि तो सुद्धा प्रश्न निकाली निघाला. आता आचारसंहिता झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातलं पहिलं धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी एक चांगलं वसतिगृह नाशिकमध्ये होत आहे. त्याबद्दल तुम्हालाही मी आभार व्यक्त करतो तुमचं आणि राज्य सरकारचं. कारण चव्वेचाळीस कोटी रुपये देणं म्हणजे एवढ्या सोप्या गोष्टी नाही आहेत. बोलण्यासारखे अनेक विषय आहेत मित्रांनो, परंतु हे राज्य सरकार आपल्या बाजूला ठामपणे उभा आहे.
पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नावानं माननीय गिरीश महाजन साहेबांनी, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी या महाराष्ट्रातली सगळी तीर्थक्षेत्र, ज्यांचा तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश आहे, अशी चारशेच्या वर तीर्थक्षेत्र महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ती सगळी तीर्थक्षेत्र पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नावानं आता त्यांचा विकास होतोय. प्रत्येक तीर्थक्षेत्राला प्रत्येक तीर्थक्षेत्राला जे तीर्थक्षेत्र ब मध्ये आहे त्यांना पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. जवळपास एकवीसशे कोटी रुपये मागच्या अधिवेशनामध्ये आपल्या राज्य सरकारनं या सगळ्या मंदिरांना दिलेले आहेत. असं कधी घडलं होतं का? एका मंदिराला एक कोटी दोन कोटी मिळवायचे तर किती त्रास सहन करावा लागायचा. सर सकट चारशे साडेचारशे मंदिरांना आपल्या सरकारनं पैसे दिले. अरे तुम्ही म्हणणार हा धनगर समाजाचा कौटुंबिक कार्यक्रम आहे का तुम्ही राजकीय अजेंडा राबवताय, असा प्रश्न काही लोकांच्या मनामध्ये पडला असेल. पण ताकाला जाऊन मोगा लपवणारा हा गोपीचंद पडळकर नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे, माझी भूमिका स्वच्छ आहे. जो माणूस आपला सन्मान करतो आपण त्याचा सन्मान करायचा, जो माणूस आपला अपमान करतोय त्याचा बोलवून आपण अपमान करायचा, हा आपला स्वभाव आहे. आणि सरकारनं आपला सन्मान केलाय तर मी सरकारच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो, तुमचा एक कार्यकर्ता प्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करतो की आपण ज्या मोदी सरकारने, ज्या महाराष्ट्र सरकारने आपल्या बाजूला ठामपणे उभं राहिलंय त्यांच्या बाजूला आपण ठामपणे उभं राहावं अशी मला तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करायची आहे. आणि Nashikची ही टीम आहे, गेल्या जयंतीला तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलं होतं. आता तर तीनशेवी जयंती आहे, यावेळेस तर तुम्हाला हा तर आता या वर्षी सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये Nashikमध्ये कार्यक्रम घ्यावे लागतील. कारण आता दोनशे नव्याण्णव हे वर्ष पूर्णपणे जयंतीचं आहे, तीनशेवे जयंतीचं. आता एकतीस तारीख झाल्यानंतर, आणि त्याला राज्य सरकारनं पन्नास कोटी रुपयाचा निधी राखीव ठेवलाय. तुम्ही एक वेगळ्या पद्धतीनं Nashik शहरामध्ये जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करा. एकतीस तारखेला ते प्लीज करू नका, तुम्ही एकतीस तारखेला सगळे चौंडीला या. एक ना एक माणूस चौंडीला आला पाहिजे आणि आता आपल्या मायमाऊली सगळ्यांना घेऊन आपण चौंडीला आला पाहिजे अहिल्या देवीच्या दर्शनाला. हे दरवर्षीच आपण नियोजन केलं पाहिजे. आणि त्यामुळं पुढं काय आणखी काय करायचं आहे, गोडसे साहेब मला तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही जास्तीत जास्त इथल्या धनगर समाजाच्या लोकांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. दुर्लक्ष तुम्हाला करता येणार नाही. आम्ही सगळे ताकदीनं तुमच्या बरोबर, पण तुमच्याकडून पण आमच्या अपेक्षा आहे.
पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नाही नाही आणखी अपेक्षा आहे, तुम्ही दिलं असेल, तुम्ही मदत केली असेल, आणखी पुढे पाच वर्ष तुमच्याकडे नेतृत्व येणार आहे, तर तुमची जबाबदारी वाढती आहे. आमच्या पोरांना जास्तीत जास्त नगरसेवक कसं करता येईल, आमच्या पोरांना जास्तीत जास्त झेडपीची तिकीट कशी मिळतील, पंचायत समितीची तिकीट कशी मिळतील, सभापती कशी पोरं होतील, महानगरपालिकेमध्ये नेतृत्व कसं मिळेल. शिवसेनेमध्ये तुम्ही जर आमच्या भाऊलांना जिल्हाध्यक्ष केलाय, मी धन्यवाद देतो शिवसेना पक्षाला. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही जास्त मुलांना कसं संधी देता येईल आम्ही काम करू. आणखी काही घटक पक्ष आहेत त्या माध्यमातून काही मुलांना संधी मिळेल. तर तशा पद्धतीनं सगळेजण आपण वेगवेगळ्या पद्धतीनं निश्चितपणे प्रयत्न करू. राज्य सरकारनं या वर्षी सत्तर पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नावानं सांस्कृतिक भवन करण्यासाठी प्रत्येक सांस्कृतिक भवनाला एक कोटी रुपये असं सत्तर कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे विनंती केली की आता ग्रामीण विकास खात्याकडून हे सगळी सांस्कृतिक सभागृह मंजूर झाली, पण आता नगर विकास खात्याच्या माध्यमातून महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायती या ठिकाणी सुद्धा आमचा समाज मोठ्या प्रमाणात राहतो, तर त्या ठिकाणी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घ्यावा आणि त्यांनी मला शब्द दिलाय की कसल्याही परिस्थितीमध्ये नगर विकास खात्याच्या माध्यमातून आम्ही पुण्यश्लोक अहिल्या देवीच्या नावाने एक सांस्कृतिक भवन तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी आणि असं राज्याच्या ठिकाणी आम्ही एक करू, अशा पद्धतीनं त्यांनी एक शब्द दिलेला आहे. आणि त्यामुळे नवीन नवीन योजना आता सुरू होत आहेत. यावर्षी आपण दहा हजार आपल्या मुलांना इंग्रजी नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन देतोय. Nashik मधून मला वाटतं एक पण शाळा नाही. मी तुम्हा सगळ्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करेन की ज्या नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळा आहेत त्यांच्या चेअरमनला उद्या जाऊन भेटा, त्यांना विनंती करा की तुम्ही प्रस्ताव राज्य सरकारचं ओबीसी मंत्रालयाकडे द्या, शंभर विद्यार्थी धनगर समाजाची आम्ही मंजुरी त्या शाळेला आम्ही मिळवून देऊ. ज्याची फी एक लाख आहे, दीड लाख आहे, दोन लाख आहे, त्याची सगळी फी सरकारच्या माध्यमातून देतोय आपण. गेल्या वर्षी साडेचार हजार विद्यार्थ्यांना ऍडमिशन दिलं होतं. आता आपल्याला आनंदाची बाब आहे की राज्य सरकारनं साडेपाच हजार विद्यार्थ्यांची त्यामध्ये भर टाकली आहे. या वर्षी आपल्याला दहा हजार विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन द्यायचं आहे. त्या किमान तीन चार शाळा Nashik परिसरातल्या असाव्यात, धुळ्याच्या असाव्यात, नंदुरबारमध्ये संख्या कमी आहे परंतु जळगावच्या असाव्यात. यासाठी आपण सगळ्या लोकांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळत नाही.
मागासवर्गीय वसतिगृहामध्ये फक्त पाच मुलांना विशेष बाब म्हणून ऍडमिशन मिळतं आणि मग लोक सगळी आपली मुलं येतात, पालक येतात, प्रत्येक आमदारांच्याकडे, खासदारांच्याकडे तुम्ही शिफारस पत्र द्या की आमच्या मुलाला इथे ऍडमिशन घ्यायचं आहे विशेष बाब म्हणून. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे ते खाता आहे, पण एका वसतिगृहामध्ये पाच मुलांना ऍडमिशन द्यायच्या ऐवजी शंभर मुलांचे तिथं अर्ज येतात. आणि म्हणून आपण राज्य सरकारची विनंती केली की तुम्ही काहीतरी आमच्या विद्यार्थ्यांसाठी योजना करा, तर राज्य सरकारनं स्वाधार नावाची योजना केलेली आहे. आपल्या मुलाला धनगर समाजाच्या वसतिगृहामध्ये जर ऍडमिशन मिळालं नाही तर तालुक्याच्या ठिकाणी अठ्ठेचाळीस हजार रुपये, जिल्ह्याच्या ठिकाणी बावन्न हजार रुपये आणि महसूल ठिकाणी जर आपला मुलगा शिकायला गेला तर राज्य सरकारनं त्याला अठ्ठावन्न हजार रुपये द्यायचे आहेत. पंचवीस कोटी रुपयाचा निधी या वर्षी राखीव ठेवलेला आहे. एक ना अनेक योजना आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहेत, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुमच्या डोक्यात काय नवीन कल्पना असतील तर तुम्ही मला सांगा, आम्ही सरकारच्या पाठीमागे लागतो, पाठपुरावा करतो. आता आमची मागणी सरकारकडे आहे की गरीब मराठा समाजाच्या मुलाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून तुम्ही पन्नास लाख बिनव्याजी देता, त्याच धर्तीवरती आमच्या समाजाच्या मुलांना सुद्धा योजना लागू करा आणि तशा पद्धतीच्या सूचना तुम्ही बँकेला द्या. धनगर समाजाला असेल, ओबीसी समाज असेल, भटक्या समाज असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून त्या योजना लागू झाल्या पाहिजेत. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना मी विनंती करतो की येणारा काळ आपल्याला जागरूक राहून, संघटित राहून, एकत्रित राहून पुढे जावं लागेल. वेगवेगळ्या सरकारच्या तर योजना आणाव्याच लागतील, परंतु सामाजिक जागृती करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. Nashikमध्ये तुम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवीची जयंती इतक्या दिमाखात साजरी करता, त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला पुढच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो की तुम्ही काहीतरी सामाजिक चांगला उपक्रम या जयंतीच्या माध्यमातून तुम्ही राबवा. जो काही कार्यक्रम तुम्ही राबवाल त्या कार्यक्रमाच्या पाठीमागे उभा राहणं कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे आणि आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे ठामपणे उभं राहू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय मल्हार.